नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, शिवसेना OBC समाज राज्य प्रमुख. होऊ घातलेल्या मोहोळ नगर परिषद 2025च्या निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी मागणी अर्ज स्वीकारण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मोहोळ शहरातील युवकांना जास्तीत जास्त या शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी देण्यात येणार आहे आणि सगळ्या मोहोळ शहरातल्या जे इच्छुक उमेदवार आहेत शिवसेनेकडून त्यांना आव्हान करण्यात येते की आपण आपला उमेदवारी अर्ज क्रांती भवन येथे येऊन उमेदवारी मागणी अर्ज करावा, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
चल, पण याच्यासाठी आता काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, काही जे पक्ष आहेत ते फॉर्मसाठी पैसे घेताना दिसतात, तर आपल्याकडे तशी काय आहे का पैसे?
या ठिकाणी सगळीकडंच अशा प्रकारची प्रथा बऱ्याच ठिकाणी आहे की मागं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असताना त्यावेळेचे तालुका अध्यक्ष यांनी 5-5 हजार रुपये गोळा केले. साधारणतः 2 लाख रुपये त्यांनी गोळा केले आणि ती निवडणूक कॅन्सल झाली. 5-5 हजार रुपये ते आज देखील परत त्यांनी दिलेले नाही. त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि कुठं तर आर्थिक परिस्थितीमुळं त्याच्या उमेदवारी मागणीच्या अर्जाला स्थगिती येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फी आकारलेली नाही, हे आपल्या माध्यमातून सांगत आहे.